बाहेरची टांग.
ओ सुंदर चार गुणाची कमाई.
वा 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 वा. ज्यांनी पाहिलं ते खरोखर भाग्यवान. विनायक शेडगे, दौंड तालुक्याचा एक उगवता तारा, मोळी डावाची पकड करतोय. बघा जरा, चार गुणांची कमाई केली विनायकनं. त्याचे कुस्ती कोच युवराज शेडगे, सरपंच वाटलूज गावचे, त्यांना कोचिंग करताय. गुणफलक लाल शून्य, निळा चार.
महाराष्ट्र केसरी खुल्या गटाची कुस्ती आता लगेच लागणार आहे. माती विभागाची लागणार आहे, गादी विभागाची पण लागणार आहे. पृथ्वीराज मोहोळ लाल कास्टूम मध्ये चला, विरुद्ध प्रतीक देशमुख
पुन्हा पुन्हा कब्जा घेत
निळ्या कास्टूम वरती चला पहिलवान.
विनायक शेडगेनं. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल काका पवार तालमीमध्ये सराव करतो आणि दौंड तालुक्यातील पूर्व भागातील. पुन्हा एकदा अटॅक, गर्दन खेच, वा शबासे. फार तडफदार कुस्ती चालली. एक जुना अनुभव सिद्ध पैलवान पैलवान संतोष पडळकर आणि तांत्रिक गुणाधिक्य, टेक्निकल फॉल.
रिझल्ट घ्या, रिझल्ट घ्या पहिलवान, रिझल्ट घ्या. माती विभाग
विनायक आतमध्ये चाल. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक शेडगे, दौंड तालुका, सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला. हार्दिक अभिनंदन.
महाराष्ट्र केसरी गट पृथ्वीराज मोहोळ लाल कास्टूम पहिला पुकार, प्रतीक देशमुख मावळ निळा कास्टूम पहिला पुकार. चला आखाड्यावरती या. सत्तावन्न किलो गादी विभाग
आणि खुलागट माती विभागाची फायनल.
सतीश मालपोटे लाल कास्टूम विरुद्ध मिलिंद हरनावळ इंदापूर निळा कास्टूम.
सोमनाथजी
माती विभागावरची पैलवान आलेले आहेत.
आकाश रानवडे मुळशीचा महाकाय तुफान ताकदीचा पैलवान आणि भरपूर उंची असलेला देखण्या तब्येतीचा अनिकेत मागडे हवेली अशी महाराष्ट्र केसरी गट माती विभागाची फायनल कुस्ती लगेच प्रारंभ होतोय, याची नोंद घ्या.
सत्तावन्न किलो खुला गट गादी विभाग पृथ्वीराज मोहोळ लाल कास्टूम पहिला पुकार. प्रतीक देशमुख निळा कास्टूम पहिला पुकार.
शहाऐंशी किलो शुभम शेट्टी लाल पट्टी, अविनाश गावडे
अधिकारी वर्गात बदल. निलेश सर. हा वेल्ला येते. हा
थांबा.
अधिकारी वर्गात बदल. सरपंच म्हणून पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव राष्ट्रीय कुस्ती पंच प्रदीप बोत्रे सर आपण माती आखाड्यावरती सरपंच होऊन यायचंय. त्याचप्रमाणे आखाडा प्रमुख राजेंद्र जिवरे, साईड पंच संजय दाभाडे सर,
नगरसेवक सुनीलजी कामठे यांचं आगमन झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
कुलदीप यादव,
माती विभागाची अंतिम लढत, वाघ सिंहाची कुस्ती लागणार काही क्षणामध्ये.
साईनाथ भोंडवे, साईड पंच साईनाथ भोंडवे.
मुळशी विरुद्ध हवेली अशी कुस्ती लागणार आणि सरपंच म्हणून नियुक्ती झाली
एक विशेष सूचना या स्पर्धेच्या माध्यमातून पुन्हा एकदा देतोय. आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे ज्या तालुक्याचा पैलवान आहे त्या तालुक्याचा पंच असता कामा नये, त्याचं काटेकोरपणे पालन या स्पर्धेत होतं. एकदा टाळ्या वाजवा तांत्रिक कमिटीसाठी.
आणि कुस्तीला प्रारंभ.
इकडं पृथ्वीराज मोहोळ, प्रतीक देशमुख.
माती विभागामध्ये महाराष्ट्र केसरी अधिवेशनामध्ये कोण करणार पुणे जिल्ह्याचं नेतृत्व याचा फैसला.
हो, या वर्षी दोन टीमा जाणार. प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक पुणे जिल्ह्याचा. फक्त ए टीम मध्ये कोण असणार आणि ब टीम मध्ये कोण असणार याचा फैसला आज या ठिकाणी लागणार आहे. प्रतीक देशमुख, चला तात्या.
एक अटीतटीची लढत.
मुळशी विरुद्ध हवेली अशी माती विभागाची महाराष्ट्र केसरी गटाची फायनलची कुस्तीला प्रारंभ झालाय.
रिझल्टचा पेपर कुणी आता घेतला तो कृपया आणून द्या. हा.
हा पृथ्वीराज मोहोळच्या या कुस्तीसाठी कुस्ती.